रक्षाबंधन एक नातं जे धाग्याने जडलं पण प्रेमाने अखंड झालं. आज आपण पाहणार आहोत सहा पुराणकथा जिथे भाऊ बहिणीचं नातं केवळ जन्माचं नव्हे तर धर्माचंही होतं. श्रीकृष्ण आणि सुभद्रा, बहिणीच्या स्वातंत्र्यासाठी लढणारा भाऊ. सुभद्रा अर्जुनावर प्रेम करत होती, पण राजघराण्याचा विरोध होता. श्रीकृष्णाने न फक्त तिचा निर्णय मान्य केला, तर अर्जुनाला मदत करून तिचं प्रेम जिंकून दिलं. बहीण स्वतःचं आयुष्य निवडत असेल तर भाऊ तिच्या मागे उभा राहतो.
द्रौपदी
आणि धृष्टद्युम्न, संकटात पाठीशी उभा असलेला भाऊ. द्रौपदीचा जन्म यज्ञातून झाला आणि तिच्यासोबतच एक योद्धा भाऊ धृष्टद्युम्न. जेव्हा द्रौपदीचा अपमान झाला तेव्हा तो तिच्या रक्षणासाठी उभा होता. बहीण संकटात असताना भाऊ फक्त सोबत नसतो, तो तिची ढाल बनतो. लक्ष्मण, शत्रुघ्न आणि शांता, नातं जरी थेट नसलं तरी प्रेम अतूट. शांता थेट बहीण नसली तरी चारही भावांनी तिला मान दिला. बहीण ही फक्त जन्मानेच नाही तर प्रेमानेही असते. Ganga आणि Parshuram, प्रतिकात्मक पण पवित्र नातं. रक्ताचं नातं नसतानाही गंगा आणि परशुराम दोघंही धर्मरक्षणाशी जोडले गेले. काही नातीही आत्मिक असतात, जिथे जबाबदारी आणि कर्तव्य असतं. रक्षाबंधन म्हणजे फक्त rakhi बांधणं नव्हे, हे आहे प्रेम, समर्पण आणि एकमेकांच्या स्वातंत्र्याचा सन्मान. आजच्या या सणाला आपण फक्त धागा न बांधता नातं जपायचं वचन देऊया. आजचा हा रक्षाबंधन ह्या विषयावरील व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि हो, हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून प्रत्येक नातं अजून घट्ट होईल. भेटूया एका नवीन विषयासह. धन्यवाद.